Hi everyone, namaskar. Uh, welcome to uh, another practice session. But today's practice session is a little bit different. Uh, आज मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करून सांगणार आहे की आपण नक्की हँड पोझिशन काय ठेवायला हवी किंवा काय असावी. So let's just see. You have seen me playing dha na ta dhin ge from the other side of the tabla, the opposite side of the tabla. पण आता मी माझ्याच साईडनी हा तबला दाखवणार आहे, so that my hand position is going to be very clear to how I am playing it. Right, so हा जो सगळ्यात कमी कमी अंतर असलेलं जे जो स्पॉट आहे तिथे आपल्याला बायासाठी स्ट्राईक करायचा आहे. हँड पोझिशन म्हणजे हा पोर्शन शक्यतो टेकलेला पाहिजे आणि जो शाईच्या अगदी जवळ पाहिजे. लांब ठेवला तर आपला हात शाईवर जाण्याचा जास्त चान्स असतो. So I want to bring it up so that we can strike it right in between this line that you see here and शाईची he line, या दोन्हींच्या मध्ये. ह्याच्यावर मारलं तर काहीच आवाज येणार नाही, राईट? ह्याच्यावर जेव्हा आपण स्ट्राईक करू तेव्हाच आवाज येईल. सो आपण पहिल्यांदा गे आणि घे बघूया. सो मी तिन्ही फिंगर्सनी वाजवते. Same hand position, this portion needs to touch this surface here. So initial प्रॅक्टिसमध्ये आपण तिन्ही फिंगरनी वाजवायचं, नंतर ही दोन आणि हे एक असं separate. That will be a गे घे गे घे गे घे. आणि याच्यात सुद्धा हात पूर्ण असा उचलायचाच नाही आहे. Strike it and keep it there. वाजवायचा आणि तिथेच ठेवायचा. गे घे. There is another sound that we use, often use, which is a kat, and that is a flat hand. Same hand position, फक्त it will not be a resonating sound. So this is kat, kat, गे घे कत. हा झाला डग्गा. आता तबला, शाई, किनार, लव, याला चाट असं पण म्हणतात. आणि ह्याच्यावरती आपण जेव्हा आपला, माझे गुरुजींनी मला असं सांगितलं होतं, तुम्ही असा हात समोर ठेवा, मग हळूच मागे आणा, मग तुमचं जे रिंग फिंगर आहे ते या शाईच्या अगदी असं एजवरती ठेवायचं आणि इंडेक्स फिंगरनी स्ट्राईक करायचा. जेव्हा इंडेक्स फिंगरनी स्ट्राईक करू त्यावेळेला मिडल फिंगर या सरफेसला लागता कामा नये. ना ना ना. आणि वाईल स्ट्रायकिंग हे फिंगर खालीच ठेवलेलं पाहिजे, ते उचलायचं नाही. Keep it down, strike. आता हा झाला ना. Another position for your tin or dhin, जेव्हा आपण वाजवू त्यावेळेला शाईच्या एजवरती वाजवायचं आहे. आणि ह्या दोन्ही ठिकाणी जेव्हा आपण स्ट्राईक करू ह्या शाईच्या एजवर, ह्या सगळा वेळ माझं फिंगर टच केलेलं आहे, इथे दाबलेलं नाही आहे, पण I am just placing it here and it is not moving, it's very stable, steady. तर हा झाला ना आणि तीन. सो गे गे कत ना ना तीन. There is another tin that is played on the outside edge of the shai. त्यावेळेला आपण आपला हात उचलणार आहोत आणि रिंग आपलं इंडेक्स फिंगरनी, अनामिकेनी आपण असं स्ट्राईक करणार आहोत. तीन तीन तीन. सो ना तीन तीन. आणि असे बरेच साऊंड्स आहेत. पी ट फॉर एक्झाम्पल, पी ट हे right in the centre of the shai. पण आता बेसिक आपण बघू फक्त की ना तीन तीन. आता हा तीन जेव्हा वाजवतो त्यावेळेला आपल्याला कत जोडायचं असतं त्याला. सो ना ना तीन तीन. मग धा हे दोन्ही ड्रम्स टुगेदर वाजतात, इकडे गे आणि इकडे ना, हे दोन्ही एकत्र वाजले मिळून की धा. आता धिन शाईच्या एजवरती धिन धिन. सो धा धिन धा धिन, ring finger stays down. So हे एक जस्ट बेसिक इंट्रो द्यावी म्हणून मी हा ही क्लिप केली होती. तर आपण साधा बेसिक ताल एक बघू, पहिलाच ज्याच्या सहा मात्रा आहेत. धा धी ना धा ती ना.
Just for the sake of showing you की ते कसं एक्झॅक्टली वाजायला हवं. सो this is धा धी ना धा ती ना धा धी ना धा ती ना. Hope this helps you to just find out की पोझिशन काय असावी, काय योग्य पोझिशन आहे. तर माझ्या गुरुजींनी जशी मला दाखवली तशी मी तुम्हालाही शेअर केली तुमच्याबरोबर. प्लीज प्रॅक्टिस, तुमच्या गुरुजींनी जसं सांगितलं तशी प्रॅक्टिस करा, पण this is something that might just be helpful. Right, so please let me know तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुम्हाला हे हेल्पफुल वाटतंय का. आणि I will meet you again in my next practice session. Until then, let's all keep practicing.